नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademyमध्ये. या ठिकाणी आज आपण खास तुमच्यासाठी मी म्हटलं होतं की आता जे परीक्षेसाठी साधारणतः 90 दिवसाचा कालावधी या ठिकाणी बाकी आहे. अंतर्गत भरती परीक्षासुद्धा, कारण की अंतर्गत भरतीसाठी मला वाटतं या ठिकाणी 1-2 GR आलेले आहेत. बऱ्याच अंगणवाडी सेविका यांना या ठिकाणी त्यांची माहिती मागवलेली आहे. त्यामुळे आपली जी परीक्षा आहे जास्तीत जास्त 90 दिवस या ठिकाणी अंतर्गतसाठी या ठिकाणी बाकी आहे असं या ठिकाणी मला काय कळालेलं आहे. अजून GR माझ्यापर्यंत आलेला नाही, मात्र बऱ्याचशा अंगणवाडी ज्या सेविका आहेत त्यांना सुपरवायझरकडून माहितीची मागणी या ठिकाणी काय करण्यात येत आहे. तर त्या निमित्तानं तसंच या ठिकाणी आता निकाल लागल्यानंतर, निवडणूकचा निकाल लागल्यानंतर साधारणतः या ठिकाणी 60 ते 90 दिवस या ठिकाणी तुमच्याकडे आहे. तर हे शेवटचे 60 ते 90 दिवस यामध्ये आता तुम्हाला अभ्यास कशा पद्धतीनं करता येईल तर याची आपण आज काय माहिती पाहणार आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स त्या ठिकाणी काय मिळू शकतील. लक्षात ठेवा, तुम्ही बरेच दिवस झाले या ठिकाणी अभ्यास करताय, मात्र आता हे शेवटचे 90 दिवस तुमचं या ठिकाणी जे आहे भाग्य बदलून टाकणार आहे, तुमचं जीवन बदलून टाकणार आहे. तर या शेवटच्या 90 दिवसाचं अभ्यासाचं नियोजन कसं करायचं हे पाहूया. हे अभ्यासाचं नियोजन करतायच्या ऐवजी या ठिकाणी तुम्हाला ही जी परीक्षा असते अंतर्गत भरती परीक्षा, या ठिकाणी तुम्हाला वेळ जो दिला जातो तो 90 मिनिटाचा असतो आणि एकूण 100 प्रश्न, 100 प्रश्न आणि 200 गुणासाठी असतात. बाकी सरळ सेवा भरतीमध्ये सुद्धा या ठिकाणी तुम्हाला 2 तासाचा वेळ असतो आणि 200 गुण त्या ठिकाणी असतात. फक्त या ठिकाणी डिफरन्स असा आहे की अंतर्गत भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा जो घटक आहे तो मराठी व्याकरण 20 प्रश्न 40 गुणासाठी आहे. आपण अभ्यासाचं नियोजन करणार आहे तोपर्यंत कोणता सिलेबस आहे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे, त्यासाठी मी हे तुम्हाला सांगत आहे. नंतर इंग्रजी व्याकरण तुम्हाला असणार आहे 10 प्रश्न 20 गुण. नंतर असणार आहे सामान्य ज्ञान 20 प्रश्न 40 गुण. नंतर आहे बौद्धिक चाचणी 20 प्रश्न 40 गुण. नंतर ICDS हा जो टॉपिक आहे तो 30 प्रश्न 60 गुण. तर या ठिकाणी सर्वात जास्त गुण जे तुमचा घटक आहे तो घटक आहे तुमचा ICDS. तर या ठिकाणी ICDS घटकासाठी ज्यांनी मेंटरशिप बॅचेस जॉईन केलेल्या आहेत त्यांना नोट्स ह्या सोमवारी ICDSच्या पाठवल्या जाणार आहेत, कारण की फायनल नोट्स आता या ठिकाणी काय झालेले आहेत, तयार झालेले आहेत. ह्या नोट्स मी तुम्हाला सोमवारी पाठवणार. तर अशा प्रकारे 100 प्रश्न आणि 200 गुण आणि 75 मार्क प्रश्न मिनिटाचा, सॉरी 90 मिनिटाचा हा पेपर असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग अजिबात असणार नाही. तर तुमची जाहिरात लवकरच या ठिकाणी झळकणार आहे, त्यामुळे तुम्हाला तयारीला लागायचं आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी राहिली गोष्ट सरळ सेवा, तर सरळ सेवेचा सुद्धा सिलेबस तुमच्या समोर आहे. निगेटिव्ह मार्किंग नाही, मात्र वेळ या ठिकाणी 120 मिनिटं आहेत. ज्यांचा पेसातले जे जिल्हे आहेत त्यांची एक्झाम या ठिकाणी बाकी आहे. मराठी व्याकरण 25 प्रश्न 50 गुण, इंग्रजी व्याकरण 25 प्रश्न 50 गुण, सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुण, ICDS आणि बौद्धिक चाचणी 25 प्रश्न 50 गुण, अशा प्रकारे तुमचा आता अभ्यासक्रम आहे. आता या ठिकाणी आपल्याला जाणून घ्यायचं की नेमकं आपण अभ्यासाचं नियोजन कसं करायचं की जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स या ठिकाणी पडतील आणि या शेवटच्या अटेम्प्टमध्येच आपण या ठिकाणी आता सुपरवायझर व्हायचं आहे. लक्षात ठेवा, ज्यांनी अभ्यास केलेला असेल पण थांबवला असेल समजून चला त्यांचं आता काही खरं नाही.
कारण की मागचा अभ्यास तुमचा आता उपयोगात येतो, परंतु परीक्षेच्या अगोदर जर तुमची रिव्हिजन नसेल, बऱ्याच जणांनी अभ्यास थांबवलेला आहे, निवडणूक आहेत, हे आहे, ते आहे, कारण कुठलं ना कुठलं कारण देऊन अभ्यास थांबवला, मात्र जो थांबला तो संपला, हा कायदा पाळा गतीचा. आता तुमच्यासाठी परीक्षेचे शेवटचे दिवस आहेत. शेवटच्या दिवसामध्ये तुम्हाला शेवटच्या 3 महिन्याची रिव्हिजन या ठिकाणी काय करायची आहे, ती कशा पद्धतीत करायची आहे. तुम्ही या ठिकाणी माझे आतापर्यंतचे भरपूर व्हिडिओ बघितले असतीलच, त्या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेलच, मात्र तरीसुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की ही रिव्हिजन करताना आपल्याला एकच लक्षात ठेवायचं आहे की आपला प्रत्येक आणि प्रत्येक टॉपिक काय, आपला प्रत्येक आणि प्रत्येक टॉपिक हा कव्हर झाला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळवता येतील. परीक्षा कोणतीही असू द्या, मी तुम्हाला नेहमी सांगतो, एखादा टॉपिक असेल इझी आणि तो टॉपिक तुम्ही वाचलाच नसेल किंवा तो तुमच्या नोट्समध्ये नसेल किंवा तुमच्या पुस्तकात जर नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी मार्क्स कसे मिळतील. त्यासाठी आपल्याला सगळ्यांना काय करायचं आहे, सर्व टॉपिक तुमचे कव्हर होतील असं तुम्हाला अभ्यासाचं नियोजन आहे. आता या ठिकाणी विचार जर केला तर तुमच्याकडे 90 दिवस आहे. 90 दिवसामध्ये तुमची परीक्षा ही कोण्या हालतीमध्ये होणार आहे. तर आज 90 दिवसाचा जर या ठिकाणी विचार केला तर आज एप्रिल आहे, 20 एप्रिल, 20 मे आणि 20 जून. 20 जूनला या ठिकाणी काय होणार आहे, तुमची निवडणूक संपणार आहे 5 जूनला आणि निकालसुद्धा लागणार आहे 20 जूनपर्यंत सर्व कार्यक्रम भारताचा ओके होणार आहे. तरीसुद्धा आपण तुमचं 1 महिना, 2 महिने, 3 महिने असं समजूया की 20 जुलैच्या आसपास तुमची काय होणार आहे, एक्झाम होणार आहे. किती, 20 जुलैच्या अगोदर तुमची एक्झाम होणार आहे. हे टार्गेट ठरवून या ठिकाणी तुम्हाला मी 90 दिवसाचा अभ्यासाचा स्टडी प्लॅन या ठिकाणी देणार आहे. तर हा स्टडी प्लॅन घेण्याच्या अगोदर तुम्हाला सर्वांना सूचना आहे की तुम्ही संपूर्ण पुस्तकं काय, तुम्ही सगळ्यांनी संपूर्ण पुस्तकं तुमच्याजवळ आणून ठेवा, नोट्स आणून ठेवा. ज्यांनी अजूनही जुने पुस्तकं वापरत असतील त्यांनी नवीन पुस्तकं त्या ठिकाणी काय करायचं आहे, वापरायचे आहे. तर या 90 दिवसामध्ये मित्रांनो लक्षात ठेवा, सॉरी 90 दिवसामध्ये लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला 2 रिव्हिजन करायचे आहेत. काय करायचे आहेत, 2 रिव्हिजन करायचे आहेत. तर या 2 रिव्हिजनमध्ये 60 दिवसाची पहिली रिव्हिजन, 60 दिवसाची पहिली रिव्हिजन 60 दिवसाची, आणि नंतर आता हॉल तिकीट येतील किंवा परीक्षेचं पूर्ण दिनांक जाहीर होईल त्यावेळेसची 30 दिवसाची ती सेकंड रिव्हिजन. किती, 30 दिवसाची सेकंड रिव्हिजन किंवा दुसरी रिव्हिजन आपण त्याला काय म्हणू शकतो, किती, 30 दिवसाची दुसरी रिव्हिजन आपण त्याला म्हणू शकतो. तर अशा प्रकारे 90 दिवसाचे तुमच्या 2 रिव्हिजन करणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी 60 दिवसाच्या रिव्हिजनमध्ये तुम्हाला मी नेहमी सांगतो की तुम्ही दिवसाचे अभ्यासाचे 2 ते 3 स्लाइड या ठिकाणी स्लॉट तयार करायचे आहेत. सेम मग या ठिकाणी पहिला स्लॉट तुमचा 2 तास, कमीत कमी दुसरा 2 तास आणि तिसरा 2 तासाचा स्लॉट करायचा आहे. तर या 2 तासाच्या स्लॉटमध्ये तुमचं सगळा अभ्यास झाला पाहिजे. जुन्या प्रश्नपत्रिका, सराव प्रश्नपत्रिका आणि सर्वात जास्त महत्त्वाचं काय, सराव प्रश्नपत्रिका जास्तीत जास्त सॉल्व्ह करा, जेणेकरून आपल्याला कळू शकेल की आपण किती मार्क्स मिळवलेले आहेत आणि किती मार्क्स मिळवलेले नाहीत. तर या ठिकाणी आपल्याला हे सगळं बघायचं आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नेहमीप्रमाणे मी तुम्हाला एकच सांगेल की एका स्लॉटमध्ये मराठीचा अभ्यास करा आणि पहिल्या 2 तासामध्ये मराठी आणि इंग्रजी या दोनच विषयाचा अभ्यास करायचा आहे. आता एखाद्या व्यक्तीचा पहिला स्लॉट कदाचित सकाळी 4 ते 6 असू शकतो, कोणाचा 6 ते 8 असू शकतो, एखाद्या व्यक्तीचा 8 ते 10 असू शकतो, एखाद्या महिलेचं काम जर 12ला होत असेल सकाळी तर 12 ते 2 असू शकतो. त्यामुळे प्रत्येकाचे स्लॉट हे वेगवेगळे असू शकतात. कदाचित एखादी फर्स्ट शिफ्टला जात असेल तर तिचा पहिला स्लॉट 4 ते 6 असू शकतो, म्हणजे पहिली अभ्यास करण्याचा जो स्लॉट आहे तो असू शकतो. तर या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की तुमचा स्लॉट कोणताही असू द्या, पहिल्या स्लॉटमध्ये तुम्ही मराठी आणि इंग्रजी या दोन विषयाचाच अभ्यास करायचा आहे. दुसऱ्या स्लॉटमध्ये तुम्ही गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचा अभ्यास करायचा आहे. तिसऱ्या स्लॉटमध्ये तुम्ही सामाजिक शास्त्र, सामान्य ज्ञान किंवा ICDS, सामान्य ज्ञान किंवा ICDS या विषयाचा अभ्यास करायचा आहे. मग या ठिकाणी 2-2 तास तुम्ही कमीत कमी 6 तास जरी अभ्यास केला तर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन काय होणार आहे, रिव्हिजन आता फिक्स होणार आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला 60 दिवस दिले, तुम्हाला मराठीचे 30 चॅप्टर अधिक इंग्रजीचे 30 चॅप्टर, एक दिवस एक चॅप्टर, काय एक दिवस एक चॅप्टर वाचायचं, 30 दिवसात 30 मराठीचे चॅप्टर संपवायचे आणि 30 दिवसात 30 दुसरे इंग्रजीचे चॅप्टर आपल्याला काय करायचे आहेत, संपवायचे आहेत. नंबर 2, या ठिकाणी गणिताचे 30 चॅप्टर 30 दिवसात, बुद्धिमत्ताचे 30 चॅप्टर 30 दिवसात, 60 दिवसात विषय तुमचा खतम. इथं 60 दिवसामध्ये तुमचा विषय खतम होतो. आता तुम्हाला उद्याच्या तारखेपासून तुम्हाला लिहायचं की कोणत्या तारखेला कोणता चॅप्टर वाचायचा आहे. इथं सुद्धा सामान्य ज्ञान ICDS, इथं 30 दिवसामध्ये GK वाचायचं आहे आणि 30 दिवसामध्ये ICDSचे 30 टॉपिक आहेत. तर ICDSचे 30 टॉपिक कोणते त्याचे नोट्स तुम्ही घरपोच मागवू शकता. तुमच्यासमोर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे 8010457760. असं जर या ठिकाणी तुम्ही युजफुल अभ्यास जर केला तर तुमचं परफेक्ट या ठिकाणी सिलेक्शन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दर 7 दिवसाला एक टेस्ट सोडवा. काय करा, दर 7 दिवसाला एक टेस्ट सोडवा. किती? दर 7 दिवसाला एक टेस्ट सोडवा आणि ते टेस्ट ॲनालिसिस करा, जेणेकरून जास्त मार्क मिळतील. बाकी या ठिकाणी OOAcademyची आपली ऑनलाईन बॅच या ठिकाणी सुरू आहे. जर तुम्हाला एवढं करूनही तुमचं रिव्हिजन होत नसेल, एवढं करूनही तुमचं रिव्हिजन होत नसेल, तुम्हाला वेळ लागत असेल आणि तुमचा अभ्यास होत नसेल तर काही टेन्शन घेऊ नका. शेवटी जाता जाता शेवटची या ठिकाणी तुम्हाला आता ऑनलाईन बॅच आहे ती तुम्ही जॉईन करून घ्या. त्या बॅचमध्ये तुम्हाला time to time lectures, notes आणि टेस्ट सिरीज सगळे अवेलेबल केलेले आहेत. काय केलेले आहेत? नोट्स, टेस्ट सिरीज सगळ्या तुम्हाला अवेलेबल केलेल्या आहेत. तेथे जाऊन तुम्ही हे सर्व काय करू शकता, माहिती भरून तुमचा अभ्यास हा परफेक्ट करू शकता. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. अजूनही तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमच्या परीक्षा ह्या जुलै महिन्यामध्ये होणार आहेत आणि ज्या अंतर्गत ज्या सरळ सेवेच्या आहेत तर त्या परीक्षा आणि त्यांचा निकाल हा जून महिन्याच्या नंतर लागणार आहे. जोपर्यंत निवडणूकचा निकाल लागणार नाही तोपर्यंत कोणत्याही परीक्षेचा निकाल लागणार नाही. त्यामुळे निवडणूक झाल्यानंतर ह्या तुमच्या सगळ्या परीक्षा आणि तुमचं फॉर्म अंतर्गतसाठी फॉर्म भरायला कोणताही प्रॉब्लेम नसतो. निवडणूकचा बऱ्याच ठिकाणची ह्या चालता चालता बोलता बोलता काळ हा संपून जाणार आहे. त्यामुळे तुम्ही अभ्यास अजिबात थांबवू नका, अभ्यासाला लागा. आणि ज्यांना वाटत आहे की आता अभ्यास झालेला आहे, रिव्हिजन करायचं आहे, तर ते त्या ठिकाणी बॅच जॉईन करू शकतात, नाहीतर मग स्वतः त्या ठिकाणी अभ्यासाला सुरुवात करायची आहे की जेणेकरून या ठिकाणी परफेक्ट तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकता. Thank you.